नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ओवीची खूपच बिकट अवस्था झालेली असते आणि जानकी आता डॉक्टरांना रिक्वेस्ट करत म्हणत असते की डॉक्टर प्लीज माझ्या मुलीचा जीव वाचवा. पण मात्र डॉक्टरांचं म्हणणं असतं की तुम्ही पैसे भरा आणि मी लगेच ट्रीटमेंट सुरू करतो. आता इकडे डॉक्टर नर्सला म्हणतात की नर्स यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढून द्या. जानकी डॉक्टरांना एवढी रिक्वेस्ट करत असते, पण मात्र तरीसुद्धा डॉक्टर काय ऐकायलाच तयार नसतात. ती नर्ससुद्धा आता जानकीकडे येते आणि तिला व ओवीला बाहेर काढून द्यायला लागते. पण मात्र जानकी आता खूपच मोठ्याने ओरडते आणि जानकी ओरडत म्हणते की जर खबरदार माझ्या मुलीला कोणी हात लावला तर. कसले नियम आणि कुठले नियम पाळताय? आधी तुम्ही डॉक्टर असण्याचा धर्म पाळा. ही प्रोसिजर फॉर्मॅलिटीज कोणासाठी असतात? पेशंटच्या घरच्यांना मदत व्हावी म्हणून असतात, त्यांच्या पेशंटच्या प्राणाची भीक मागण्यासाठी नसतात. जानकी खूप पोटतिडकीने तिथे सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. जानकी म्हणत असते, माझ्या मुलीला तुम्ही या अवस्थेमध्ये बाहेर काढताय आणि तुम्ही मला नियम सांगताय. पैसे भरल्याशिवाय पेशंटला ॲडमिट करायचं नाही, हा नियम जगामध्ये कुठेही नाही आहे. तर मग आता जानकीचं हे बोलणं पाहता डॉक्टर लगेच खाली मान घालून घेतो, कारण जानकी जे काही बोलत असते ते सगळं शब्दशब्द बरोबर असतो. जानकी आता म्हणू लागते, आणि त्यासाठी एक जागृत जनता म्हणून मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता कोर्टामध्ये खेचू शकते, तुम्हाला आणि तुमच्या या मॅनेजमेंटला. पण आत्ता मी तसं नाही करू शकत. आत्ता मी एक आई आहे, माझ्या मुलीला मी इथे ॲडमिट करायला आली आहे, तिच्यावरती मी उपचार करायला आली आहे. जानकी आता ओवीच्या जवळ येते आणि शांतपणे म्हणू लागते की एक लाचार आई जी आपल्या मुलीच्या प्राणाची भीक मागतीये. जानकी आता खूपच रडत असते. तर मग जानकीचं हे बोलणं पाहता डॉक्टरसुद्धा काहीही बोलत नाही आणि शांतपणे तिचं ते सगळं बोलणं ऐकून घेतात. जानकी आता म्हणत असते, मी नेमकं कोण आहे ना हे मी नाही विसरले, पण तुम्ही कोण आहात ना हे तुम्ही विसरलात. डॉक्टर आहात तुम्ही. जानकी आता डॉक्टरांच्या जवळ जाते आणि त्यांना म्हणते की करिअरच्या सुरुवातीला तुम्ही एक हिपोथेटिक ग्रोथ घेता ना, एक अशी शपथ घेता की माझ्या पेशंटच्या हितापलीकडे मी दुसरा कुठलाही विचार करणार नाही. व्यावसायिक आणि खाजगी निर्णयापुढे माझ्या पेशंटचं आरोग्य महत्त्वाचं आहे ही अशी शपथ घेता ना तुम्ही. मग सांगा मला, कुठे गेली तुमची ही शपथ? मला तुम्ही नियम सांगताय, प्रोसिजर सांगताय, फॉर्मॅलिटीज सांगतायत, पण तुम्ही तुमचे नियम विसरलात का? डॉक्टर तुम्हाला माहिती आहे का, आम्ही सामान्य माणसं तुम्हाला देव मानतो. बघा ते देवाच्या जागी बसवलंय तुम्हाला आणि तुम्ही फॉर्मॅलिटीज, प्रोसिजर आणि नियम सांगता. कोणाचा जर जीव वाचवायचा असेल तर तो वरचा देव सांगतो का फॉर्मॅलिटीज कंप्लीट करा? देव नाही, पण तुम्ही सांगता. जानकी रडतच पोटतिडकीने आता डॉक्टरांना सांगत असते की हे बघा डॉक्टर, 9 वर्षाची मुलगी आहे माझी, जी कळवळत होती की पोटात दुखतंय म्हणून मला सांगत होती की आई मला डॉक्टरांकडे घेऊन जा, कारण तिला ही गोष्ट माहिती होती की डॉक्टर तिला बरं करतील. पण हिचा जीवापलीकडे डॉक्टरांना पैसा महत्त्वाचा आहे. आणि जानकी ओवीच्या जवळ येते आणि खूप रडत असते. तर मग जानकी जे काही बोललेली असते ते सगळं डॉक्टरांना सुद्धा पटलेलं असतं आणि त्याने डॉक्टरांचे सुद्धा डोळे असे खडकन उघडलेले असतात. तर मग डॉक्टर लगेच आता जानकीची माफी मागत म्हणतात की I am so sorry madam, तुम्ही मला माझ्या कर्तव्याची जाणीव करून दिली, मी लगेच ट्रीटमेंटला लागतो. आणि डॉक्टर नर्सला म्हणतात की तुम्ही आत्ताच्या आत्ता ICUमध्ये शिफ्ट करा. आणि मग डॉक्टर लगेच ओवीला आता आतमध्ये घेऊन जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेश त्या धारदार वस्तूने त्याचा दोर कापण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेवटी ऋषिकेशचा प्रयत्न हा सक्सेसफुल होतोच, ते दोर पूर्णपणे निघतं. ऋषिकेश लगेच आता त्या दोरखंडामधनं आपली सुटका करून घेतो. इकडे ते लोक तर शांतपणे दारू पीत बसलेले असतात आणि दारू एन्जॉय करत असतात. ऋषिकेश आता त्यांची नजर चुकवत चुकवत तिकडनं निघण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे त्यांची पूर्णपणे दारू संपलेली असते. मग त्याच्यानंतर ते बाटली पाहतात आणि त्यातला एक माणूस म्हणतो, ही तर पूर्ण संपलीच आहे, आणि तो लगेच ती बाटली फेकून देतो. पण मात्र ती बाटली इकडे ऋषिकेशच्या जवळ येऊन पडते आणि त्याच्यामुळे ऋषिकेश त्या बाटलीला कॅच करतो. ऋषिकेशने कॅच केल्यामुळे बाटली खाली पडत नाही, त्याच्यामुळे त्याचा आवाज देखील होत नाही. तर त्यातला एक गुंड लगेच म्हणतो, अरे बाटली पडल्याचा आवाज का नाही झाला? तर मग दुसरा लगेच म्हणतो, अरे मरू दे ना, आपल्याला जाम चढली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आवाज बिवाज ना काहीही येत नाहीये. त्याच्यानंतर त्यातला एक त्यांचा मेन माणूस म्हणत असतो, मला ना काहीतरी गडबड वाटतेय, तो रणदिवे उठला की नाही ते जाऊन बघा बरं. याच्यावरती त्यातला एक गुंड म्हणत असतो, बॉस जाऊ द्या ना, कशाला आम्हाला उठायला लावताय. पण मात्र तो स्वतः तिथे येतो आणि ऋषिकेश उठलाय की नाही ते पाहू लागतो. ऋषिकेशच्या हातामध्ये ती दारूची बाटली तशीच असते आणि ऋषिकेश इकडे त्यांचं सगळं बोलणं ऐकतो. तर मग ऋषिकेश लगेच आता त्या बॉक्सच्या मागे जाऊन लपतो. तो माणूस आता तिथे खुर्ची पाहतो, पण मात्र ऋषिकेश तिथे नसतो. तर तो लगेच ओरडायला लागतो की हा रणदिवे गेला तरी कुठे? बाकीचे गुंड सुद्धा आता त्याच्या जवळ येतात आणि सगळे आता इकडे तिकडे ऋषिकेशला शोधू लागतात. ऋषिकेश मात्र इकडे त्या बॉक्सच्या मागे उभं राहून सगळं काही पाहत असतो. ऋषिकेश आता ते बॉक्स सगळे खाली ढकलवून देतो आणि त्यांच्या समोर निडरपणे येत त्यांना म्हणतो, ऋषिकेश रणदिवे ना कधीच पळकुट्यासारखा पळत नसतो, त्याच्यामुळे या आता सगळे एका झटक्यात तुमच्या सगळ्यांची दारूच उतरवतो. ऋषिकेश आता पूर्णपणे शुद्धीवरती असतो, पण मात्र ते गुंडा काय एकही शुद्धीवरती नसतात. तर ते एक एक करत ऋषिकेशच्या अंगावरती येऊ लागतात, पण मात्र ऋषिकेश त्यांना बेदम कुटतो. ऋषिकेश त्यांना इतका मारतो इतका मारतो की त्यांची दारूच पूर्णपणे उतरून जाते. ऋषिकेश तिकडनं निघून जाऊ लागतो. तेवढ्यात ऋषिकेशला टेबलवरती त्याचा मोबाईल दिसतो. तर मग ऋषिकेश लगेच त्याचा मोबाईल घेतो आणि तिकडनं लगेच निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा नानांच्या बाजूला बसलेली असते आणि ऐश्वर्या सुद्धा तिथेच असते, कारण ऐश्वर्याला ते पेपर शोधायचे असतात. ऐश्वर्या वैतागते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, ही म्हातारी या म्हाताऱ्याच्या बाजूला काय पुतळ्यासारखी बसली आहे. इथे मला माझी महत्त्वाची कामं करायची आहेत, मला माझे ते प्रॉपर्टीचे पेपर्स शोधून काढायचे आहेत, पण ही बाई तर थोडीसुद्धा हलत नाहीये. आणि ऐश्वर्याला नेमकं काय करता येईल आता याचा ऐश्वर्या विचार करू लागते.
ऐश्वर्यासुद्धा तिथे बेडवरती सुमित्राच्या बाजूला बसते आणि सुमित्राला विचारते की आई काय झालं, एवढा कसला विचार करताय? याच्यावरती सुमित्रा आता म्हणते, अगं काहीही नाही, जानकी एवढा खालच्या थराला जाईल ना असं वाटलंच नव्हतं. तिच्या वाट्याला इस्टेटीमधलं काही आलं नाही म्हणून ती कशी वागतीये, माझ्याकडे पैसे मागतीये. तिची मला आणखी किती बदलती रूपं पाहायला मिळणार आहे ना काय माहिती. ऐश्वर्या आता आणखीनच सुमित्राचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या आता म्हणते, आई बघा ना आता तुम्ही वेश बदलून आपल्या नानांना सुद्धा भेटायला आली. आणि सुमित्रा म्हणते की आता निर्लज्जपणे पैसे मागण्यासाठी फोन केला. ती जर तिच्या अडचणीसाठी घरात काही नाहीये किंवा जर कोणाची तब्येत बरी नाहीये म्हणून मला पैसे मागत असते ना तर मी दिले असते तिला पैसे, पण माझ्या हिश्श्याचे पैसे मला हवेत असं म्हणताना तिला लाज का नाही वाटली? मग त्याच्यानंतर सुमित्रा आता ऐश्वर्याच्या हातावरती हात ठेवते आणि तिला विश्वासात घेत विचारते की ऐश्वर्या, माझं काही चुकलं का गं? अगं कायम जानकीला मी मुलीसारखंच वागवलं. लग्न होऊन आमच्या घरी आल्यानंतर मी तिला एकदाही जाणीव करून नाही दिली की ती अनाथ आहे म्हणून. आणि बघ ना ती माझ्याशी असं वागतीये, घराबाहेर काढून सुद्धा ती मला पैशासाठी फोन करतीये, मला त्रास देतीये. आणि एवढं सगळं असताना सुद्धा सौमित्र मला बोलतो. मग मलाच समजत नाही की नेमकं काय खरं आहे, काय खोटं आहे आणि नेमकं काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. म्हणजे माझं काही चुकलं का? मी तिला ही गोष्ट विचारायला हवी होती का? कशासाठी पैसे हवेत? म्हणजे मी तिला परत फोन करू का? तर मग आता सुमित्रा जानकीला फोन करायला लागते, पण मात्र ऐश्वर्या सुमित्राला मध्येच थांबून घेत तिला म्हणते की नाही आई, आई अहो तुम्ही खूप चांगल्या मनाच्या आहे. हे बघा आई, वाईट लोकांना आणि परक्या लोकांना जवळ नका करू. आणि तुम्ही आमच्या आई आहात आई, त्याच्यामुळे आमची आई कधीही चुकत नाही. आई तुम्ही किती थकल्यासारखं दिसताय. आई मी तुमच्यासाठी आत्ताच्या आत्ता स्ट्रॉंग कॉफी घेऊन येते, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. पण मात्र सुमित्रा कॉफी पिण्यासाठी नको बोलते. ऐश्वर्या आता म्हणत असते, मग एक काम करा, बाहेर जाऊन राऊंड मारा. तुम्ही मोकळ्या हवेत गेलात ना तर तुम्हाला छान वाटेल, फ्रेश वाटेल. मी आहे इथे बसते नानांजवळ, कारण या घरची सून म्हणून नानांची काळजी घेणं हे कर्तव्य आहे माझं, त्याच्यामुळे जा तुम्ही बाहेर. तर मग आता ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं पाहता सुमित्राला सुद्धा खूप छान वाटतं आणि ऐश्वर्याच्या सांगण्याप्रमाणे सुमित्रा लगेच आता बाहेर निघून जाते. सुमित्रा गेल्यानंतर ऐश्वर्या खूपच खुश होते आणि ओरडत म्हणते, अरे वा गेली आई, म्हणजे आता सगळं माझ्या मनाप्रमाणे घडलं. हीच ती वेळ आहे आता मला प्रॉपर्टीचे पेपर शोधायची, आता मला कोणाची अडचण देखील होणार नाही. ऐश्वर्या आता जोमाने प्रॉपर्टीचे पेपर शोधायला लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवीचं ऑपरेशन सुरू असतं आणि जानकीसुद्धा तिथेच काचेमधनं ते सगळं बघत असते. डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट ओवीवरती करतच असतात, पण मात्र जानकीला ओवीची खूप काळजी वाटत असते. ओवी व तिच्यामधले आनंदाचे क्षण आता जानकीला आठवत असतात, म्हणजेच की दिवाळीच्या दिवशीचा प्रकार, जेव्हा त्यांनी मिळून एकत्र कंदील बनवला तेव्हा प्रकार.
जेव्हा रस्त्याने येताना ओवी आता जानकीला म्हणत असते की आई मला काही होणार तर नाही ना? आणि पोट दुखताना ओवीला कसा त्रास होत होता हे सगळं काही जानकीला आठवता जानकी खूपच इमोशनल होत रडत असते. जानकीच्या डोळ्यातलं पाणीसुद्धा थांबायला तयार नसतं. जानकी देवाकडे प्रार्थना करत असते. तेवढ्यात लगेच तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेशला पाहता जानकी तर आणखीनच इमोशनल होते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश सुद्धा ओवीला पाहतो आणि शांतच राहतो. मग त्याच्यानंतर त्यांना आता घडलेला प्रकार आठवू लागतो की म्हणजे खाण्यासाठी काहीही नव्हतं. तेव्हा ओवीला सुद्धा ही गोष्ट समजली होती की मला माहिती आहे की तुम्ही दोघांनीही काहीही खाल्लं नाही, मी तुमची मुलगी आहे आणि मला सगळं कळतं. ओवीने स्वतःच्या हाताने ऋषिकेश व जानकी यांच्या दोघांनाही घास भरवले होते. ते दोघंही आता ओवीला पाहता खूप रडत असतात. जानकी आता ऋषिकेशच्या गळ्यात पडते आणि खूप रडत असते. मग त्याच्यानंतर जानकी आता ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश बघा आपली ओवी. ऋषिकेश मी तुम्हाला किती कॉल केले पण तुम्ही माझे फोनच नाही उचलले, मी तुम्हाला शोधायला सुद्धा आले होते. मग त्याच्यानंतर ऋषिकेशच्या शर्टला लागलेलं ते रक्त आता जानकी पाहते आणि त्याच्यानंतर ऋषिकेशला विचारू लागते की ऋषिकेश हे सगळं काय झालं, तुमची ही अशी अवस्था कशी काय झाली? मग त्याच्यानंतर जानकी देखील खूप पॅनिक होते आणि ऋषिकेशसाठी पाणी आणायला लागते. ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो की जानकी रिलॅक्स, मला काहीही झालेलं नाहीये, पण मला एक सांग, मी तुला एवढे फोन करतोय, तुझा फोन का नाही लागत आहे? त्याच्यावरती जानकी सांगते की माझा फोन बिघडलाय, पण तुम्हाला ही गोष्ट कशी कळली की मी हॉस्पिटलमध्ये? ऋषिकेश सांगू लागतो की माझ्या फोनवरती एका अननोन नंबरने खूप फोन आले होते, मग मला कळलं की हा तो नंबर इथला आहे म्हणून. इथल्या एका नर्सकडनं मला सगळं काही समजलंय जानकी, त्याच्यामुळे तू मला सांग की ओवीची अशी अवस्था कशी काय झाली? आणि ऋषिकेश रडतच विचारत असतो की आपल्या ओवीला नेमकं झालंय तरी काय? जानकी सुद्धा रडतच असते आणि ऋषिकेश म्हणतो अगं जानकी सांग ना काय झालं. तर मग आता जानकी लगेच सांगू लागते, भूक लागली होती तिला, भूक लागली होती म्हणून घरातला तो केक खाल्ला जो एक्सपायर होता. त्यानंतर तिच्या पोटात दुखायला लागलं, तिला उलटी झाली, माझंच चुकलं की मी तो केक टाकून द्यायला हवा होता. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता जानकीला विचारत असतो की तिने असा कसा केक खाल्ला आणि त्यावेळी तू कुठे होती? तर मग आता जानकी सांगते की मी तुम्हाला शोधायला बाहेर गेले होते, तुम्हालाच मी खूप कॉल केले. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता म्हणतो अगं मेन म्हणजे माझंच चुकलं, मी आज त्या कामावरती जायलाच नको होतं, ती माणसं खूप विचित्र होती, अगं रस्ताभर मला काहीतरी खटखट होतं, मला काहीतरी जाणवत होतं. एका सुमसाम जागेवरती गेल्यानंतर त्यांनी माझ्यावरती हल्ला केला, त्यांनी मला डांबून ठेवलं. माहीत नाही त्या लोकांची आणि माझी काही दुश्मनी नाही, मी त्या लोकांना काहीही म्हटलेलो नाही आणि त्यांना मी फारसं ओळखत देखील नाही, तरीसुद्धा त्यांनी असं का केलं माहीत नाही मला. मग आता जानकी ऋषिकेशला शांतपणे म्हणते की ही गोष्ट मला आधी माहिती होती, तुमच्यावरती हे संकट येणार हे मला माहिती होतं. जानकी काय बोलते हे ऋषिकेशला काही समजत नाही. तर मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता जानकीला विचारतो म्हणजे काय जानकी, आणि ही गोष्ट तुला कशी काय माहिती होती? तर मग आता जानकी सांगू लागते की त्या माणसाचं मी बोलणं ऐकलं आणि ऋषिकेश सुद्धा आता आश्चर्याने जानकीकडे पाहायला लागतो. मग त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या अख्ख्या रूमभर ते प्रॉपर्टीचे पेपर शोधत असते आणि विचार करत असते की नेमकं पेपर्स कुठे ठेवले असतील.
कारण की ऐश्वर्याच्या हाताला अजूनसुद्धा ते पेपर्स लागलेले नसतात. ऐश्वर्या आता गोंधळात विचार करत असते की आई यायच्या आत ते पेपर्स मला शोधायला हवेत आणि ऐश्वर्या शांतपणे परत ते पेपर्स शोधायला लागते, पण ते पेपर्स कुठेही नसतात. इकडे नानाला जाग आलेली असते आणि ऐश्वर्या एका खुर्चीला जाऊन धडकते. ते पाहता इकडे नानांना खूपच हसू येतं. ते पाहता इकडे ऐश्वर्या लगेच नानांकडे येते आणि त्यांची कॉलर पकडत त्यांना म्हणते, काय रे म्हाताऱ्या, तुला खूप हसू येतंय का? पटकन सांग ते प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहेत? अख्खं घर शोधलं, ती रूम अख्खी पालती घातली, कपाट शोधलं, तरी सुद्धा ते पेपर्स कुठेही भेटत नाहीयेत. सांग लवकर ते पेपर्स कुठे आहेत? आणि ऐश्वर्या धमकावत नानांना आता विचारत असते. ऐश्वर्या म्हणत असते, पटकन सांग ते प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे ठेवलेत? पण मात्र नाना काय ऐश्वर्याला आता ते पेपर्स कुठे ठेवले ते सांगायला तयारच नसतात. नाना ऐश्वर्याचा हात हिसकावून देतात, मग ऐश्वर्याला धक्का देतात, मग त्याच्यामुळे ऐश्वर्या लगेच मागे होते. ऐश्वर्या वैतागते आणि नानांना म्हणते, जाग्यावरती पडलायस तरी सुद्धा अजून तुझ्या अंगातली मस्ती काय गेलेली नाहीये. आणि आता नानांना मोठ्याने ओरडत विचारत असते की सांग लवकर कुठे आहेत पेपर्स? ऐश्वर्याला पेपर्स मिळाले नाही म्हटल्यानंतर ऐश्वर्या खूपच वैतागलेली असते आणि आता आजूबाजूला जात विचार करत असते की नेमकं कुठे ठेवले असतील पेपर्स. पण मात्र ऐश्वर्याला तेवढ्यात तो कागद दिसतो, ज्या कागदावरती नानांनी जानकीला हिण देण्यासाठी सर्कल काढलेलं असतं. ऐश्वर्या तो कागद पाहते आणि त्याच्यावरचं सर्कल सुद्धा पाहते. ऐश्वर्या आता तो कागद वरती खाली करून सुद्धा पाहते, पण मात्र त्याचा अर्थ काय ऐश्वर्याला समजत नाही. आणि आता नानांना विचारू लागते की ए म्हाताऱ्या, हे नेमकं काय, सांग लवकर मला, हे सर्कल म्हणजे नेमकं काय, बोल ना पटकन. मग त्याच्यानंतर नाना आता मान हलवत ऐश्वर्याला नाही नाही म्हणत असतात. मग आता नाना देखील काहीही बोलत नाही आणि ऐश्वर्यासुद्धा नानांना बळजबरी करत विचारत असते. ऐश्वर्या कागद वरती खाली करत विचार करत असते की नेमकं या गोलाचा अर्थ काय असेल. आणि नाना आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणतात की तुला कधीही कळणार नाहीये की या गोलाचा अर्थ काय आहे. हा नुसताच गोल नाहीये, तर ते त्या कड्याचं चित्र आहे आणि जे कडं ऋषिकेशच्या हातामध्ये आहे ते कडं म्हणजे माझ्या पार्वतीची शेवटची आठवण आहे. आणि त्या कडावरती असलेला जो नंबर आहे ना, तो जानकी आणि ऋषिकेश यांना जो देवारा दिला आहेस ना, त्या देव्हाऱ्याचा नंबर आहे. देवाऱ्याला असलेला चोरकप्पा उघडण्याची किल्ली आहे असं समज. त्या कड्यावरचे आकडे जर तिथे टाकले ना तर तो कप्पा असा सहज उघडेल आणि त्यातच मी प्रॉपर्टीचे पेपर्स ठेवलेत. इकडे ऐश्वर्या मात्र चोरट्यासारखी तो कागद वरती खाली करून पाहत असते आणि अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असते की नेमकं काय असेल, पण मात्र तिला झिरो देखील काही समजलेलं नसतं. इकडे नानांना आता लगेच घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की नानांना आठवू लागतं की नानांनी कशा पद्धतीने ते प्रॉपर्टीचे पेपर्स त्या लॉकरमध्ये नेऊन ठेवले आणि देव्हाऱ्याच्या त्या चोरकप्प्यामध्ये ते प्रॉपर्टीचे पेपर्स एकदम सेफ आहेत. नाना आता विचार करत इकडे म्हणू लागतात की तुला ते पेपर्स कधीच मिळणार नाही, किती जरी शोधलंस ना तरी सुद्धा नाही मिळणार. तू जर आकाश पाताळ एक जरी केलं ना तरी सुद्धा तुला ते पेपर्स मिळणार नाहीत. इकडे दुसरीकडे ऐश्वर्याला काही समजत नाही, त्याच्यामुळे ऐश्वर्या वैतागते आणि लगेच तो कागद चुरगाळते आणि खाली फेकून देते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीने घडलेला सगळा प्रकार आता इकडे ऋषिकेशला सांगितलेला असतो. म्हणजेच ऋषिकेशला समजलेलं असतं की या सगळ्यामागे करता धरता सयाजीरावच आहे. ऋषिकेश आता म्हणू लागतो, काय हे सगळं सयाजीरावाने केलं, नेमकं त्या सयाजीरावांचा प्रॉब्लेम काय आहे? इथं मी माझ्या जिद्दीवरती पुन्हा उभं राहण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांना एवढी मस्ती आली आहे. जानकी आता ऋषिकेशला शांत करत म्हणत असते की ऋषिकेश, तुम्ही प्लीज शांत व्हा, तुम्ही त्यांच्याकडे नका लक्ष देऊ. ऋषिकेशला जानकी शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ऋषिकेश जानकीला स्पष्टपणे सांगतो, नाही जानकी, आता हेच माझं लक्ष असणार आहे. ऋषिकेश आता ठरवत असतो की त्या सयाजीरावांना मी आता चांगलंच वटणीवरती आणणार आहे. मग त्याच्यानंतर जानकी आता ऋषिकेशला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागते, पण ऋषिकेश काय जानकीचं काही ऐकायला तयार नसतो. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता जानकीला विचारतो, मला एक गोष्ट सांग, त्यांना बोलताना तू नेमकं कुठे ऐकलं होतंस? आता ऋषिकेशचं हे बोलणं पाहता जानकीला नेमकं काय उत्तर द्यावं तेच समजत नसतं. जानकीला आता प्रश्न पडतो की नेमकं मी काय सांगावं. जानकीने सयाजीरावांचं आणि ऐश्वर्याचं बोलणं रणदिवेंच्या घराच्या शेजारी ऐकलं होतं. मग जानकीने ही गोष्ट जर आता ऋषिकेशला सांगितली तर ऋषिकेश आणखी जानकीवरती चिडेल. ऋषिकेश आता जानकीला विचारेल की तुला तिथे जायला कोणी सांगितलं होतं आणि तू गेली कशासाठी होती. म्हणून जानकीसुद्धा आता स्वतःशीच विचार करत म्हणते, अरे देवा, नेमकं आता मी सांगू तरी काय? आता जर मी यांना सांगितलं की मी रणदिवेंच्या घराशेजारी बोलणं ऐकलं तर हे मला विचारतील की नेमकं काय काम होतं आणि मी कशासाठी तिथे गेले होते, हे मला 17 प्रश्न विचारतील आणि तेव्हा मी नेमकं यांना काय उत्तर देऊ. जानकी आता या गोष्टीचा विचार करत असते. तर मग ऋषिकेश आता जानकीला सावध करत विचारतो, अगं जानकी काय झालं, मी तुला काय विचारतोय, अगं सांग ना मला, कुठे ऐकलंस तू त्यांचं बोलणं? इकडे जानकी सुद्धा आता शांतच राहते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या खूपच वैतागलेली असते आणि खूप चिडलेली असते. ऐश्वर्या आता ओरडत म्हणते की टाइमपास चाललाय नुसता, मला काही कळतच नाहीये. मग त्याच्यानंतर आता ऐश्वर्या इकडे नानांकडे येते आणि नानांना म्हणते, काय रे म्हाताऱ्या, खूप मस्ती आली का तुला? ऐश्वर्या आता नानांचा हात पिरगळवते आणि नानांना म्हणू लागते, लवकर सांग की प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहेत, आधीच एक हात गेलाय तुझा, जर नाही सांगितलं ना तर दुसरा हातसुद्धा पिरगळून टाकेल. ऐश्वर्या हे सगळं करतच असते आणि नानांना खूप त्रास होऊ लागतो. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे अचानक सुमित्राची एंट्री होते आणि सुमित्रा आता ऐश्वर्याला नानांचा हात पकडलाय ते पाहते आणि लगेच ऐश्वर्याला आवाज देते. सुमित्रा आलेली पाहता इकडे ऐश्वर्या देखील खूप घाबरून जाते आणि नानांचा हात सोडून देते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश जानकी एकमेकांशी बोलत असताना ऋषिकेश आता जानकीला विचारतो की तू रणदिवेबाईंना फोन केला होता, त्या काय म्हणाले एवढं फक्त मला सांग. जानकी काही सांगत नसते, पण मात्र ऋषिकेश जानकीला त्याची शपथ देतो आणि तिला विचारतो की सांग मला काय म्हणाल्या. त्याच्यावरती जानकी म्हणते, त्या मला म्हणाल्या की तू माझ्यासाठी मेली आहेस, पैसे मागायला लाज वाटत नाही का असं म्हणाल्या त्या. तर मग ऋषिकेश आता खूपच चिडतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा नानांच्या जवळ येते आणि नाना सुमित्राला सांगण्याचा काहीतरी प्रयत्न करत असतात. आता सुमित्रा नानांना विचारते, तुम्ही काही सांगण्याचा प्रयत्न करताय का? नाना ऐश्वर्याकडे बोट दाखवत असतात आणि तिला तिकडनं जायला सांगत असतात. आता हे ऐश्वर्यासुद्धा खूप घाबरून जाते. त्यानंतर आता इकडे हॉस्पिटलमध्ये जानकी डॉक्टरांना सांगत असते, माझे मिस्टर गेलेत बाहेर पैशांची सोय करायला, तर मग आता तेवढ्यात लगेच ऋषिकेश येतो आणि डॉक्टरांना व जानकीला सांगतो की पैसे भरलेत मी. जानकी विचारते की कसे पैसे भरले? मग त्याच्यानंतर ऋषिकेशने ते पार्वतीची शेवटची आठवण असते ते कडं विकून टाकलेलं असतं आणि त्यातनंच ओवीच्या हॉस्पिटलसाठी पैसे भरलेले असतात. तर मग हे पाहता जानकीसुद्धा खूप आश्चर्यचकित होत ऋषिकेशकडे पाहते. पण मात्र ते कडं खूप महत्त्वाचं आहे हे ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांनाही माहिती नसतं. म्हणजे त्या कड्यावरचा नंबर हा देखील खूप मोलाचा आहे आणि ते कडं म्हणजे नानांसाठी पार्वतीची शेवटची आठवण आहे हे सुद्धा त्यांना माहिती असतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.